तुम्ही तुमच्या बहिणीला रक्षाबंधनला गिफ्ट काय देणार?
काय गिफ्ट कसं आहे माहिती आहे का, आयफोन द्यायची माझी इच्छा भरपूर होती, पण आयफोन दिला की त्या आनंदात तिच्या डोळ्यातनं अं, पाणी येणार, काय येणार, रडणार. आणि मी कसं आहे, ती बघणार नाही मला ती रडल्यालं. ह्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, साखरामध्ये कुंभारखेड्यामध्ये ऑफर लागलेली आणि ती ऑफर जाऊन बघितली मार्केटला का नाही, ओ डो ॲपे तवा आहे का नाही सहाशे रुपये पाचशे रुपये सांगत होते. मग कुंभारखेड्यामध्ये का नाही अडीचशे रुपयाला मिळाला. मग ह्यो एक घेतला. परत म्हटलं आणि आमची भण आनंदात होईल म्हणून आनंदात परत गेलो, परत ह्यो एक तवा घेतला, डोसा तवा घेतला. ह्यो पण मार्केटला पाचशे रुपये सांगत होते. मग ह्यो आम्ही किती लागला, मग तीनशे रुपयाला दिला. अरे म्हटलं काय खतरनाक स्कीम लागलं कुंभारखेडा साखळ्यामध्ये. तसंच गेलो, मग ह्यो पॅन बघितला, पॅन पण पाचशे रुपये सहाशे रुपये सांगत होते, कुंभारखेड्यामध्ये तीनशे रुपये लागलेला ऑफर. मग ह्यो पण घेतला. मग आमची बहीण काय किती खुशी ना विचार करा, सकाळच्या नुसती फिरत होती, एवढ्या आनंदात फिरत होती. मग काय केलं, आता तिला खुशी एवढी झालती, एवढी आनंदात फिरत होती. मग म्हणलं जरा तिला गोड काहीतरी देऊया. मग ते कुंभारखेड्यामध्ये गेलो, कॅडबरी सेलिब्रेशन घेतलं. बाहेर चौकशी केलं सगळीकडे तर एकशे दहा रुपये सांगत होते आणि कुंभारखेडा ऑफर लावले नव्याण्णव रुपयाला, एकशे दहा मध्ये नव्याण्णव रुपये लावल्या. मग सगळं घेतलं. मग आमची बहीण काय सकाळच्या दिसलेलीच नाही, गिफ्ट घेऊनच गेले, राखी बांधायची राहिलीच. एवढ्या आनंदात ती झाल्या. आणि ऑफरचा लवकर लवकर तुम्ही पण जाऊन फायदा घ्या. कुंभारखेड्यामध्ये साखरेमध्ये ऑफर लागल्या आणि लवकर लवकर जाऊन त्याचा फायदा घ्या.
बर, येतो मी.
हो.